तर मित्रांनो, आम्ही आलो होतो द्रोणागिरी पर्वतावरती. तर तुम्हाला हे झाड माहिती आहे का कसलं आहे ते? ह्याला म्हणतात जंगलावरची काळी मैना, म्हणजे करवंदाचं झाड. अक्षरशः तुम्ही कुठल्याही भटकंती कराल किंवा जंगलामध्ये जाता जात असाल तेव्हा तुम्हाला हे असे झाडं दिसतात, असे वृक्ष दिसतात तुम्हाला. ह्याच्यामध्ये करवंदाचं एक फळ येतो. बट तुम्हाला मी एक सांगतो इथे, आता आपण आहोत उरण परिसरामध्ये आणि उरण परिसरामध्ये जे एन पी टी हा एक प्रकार आहे इथे. जे एन पी टी म्हणून एक पोर्ट आहे इथे. त्याच्यामुळे एवढे इथे पोल्युशन आहे ना, त्याच्या पोल्युशनचा एक नुसता नमुना बघा इथे. अक्षरशः झाडाची हालत, त्याच्या पानांची हालत बघा, पूर्णतः काळी झालेली आहेत. आणि याच्यावरती जर फळ लागलं असेल तर तुम्ही ते कसं खाल, कारण की ते पण विषारी होणार. म्हणून असे जे प्रकल्प येतात आपल्याकडे, वाढवण बंदर आपल्याकडे आता नुकताच येत आहे, तर कालांतराने त्या वाढवण बंदर जर आपल्याकडे झाला तर आपल्याकडे वृक्षांची हालतसुद्धा अशा प्रकारेच होणार, जशी या करवंदाची हालत आत्ता अशी झालेली आहे. जर आपल्याकडे भविष्यात वाढवण बंदर जर झाला तर आपल्याला तिकडचे चिकू, पेरू, आंबा जे आपल्याकडे फळं पिकतात ते आपल्याला विष देण्याचं कार्य करणार. म्हणजे एका एका पद्धतीने आपण बघायला गेलं तर ते आपल्यासाठी जहर असणार आहेत, कारण की तिथे खूप जास्त मोठ्या प्रमाणात पोल्युशन होणार आहे. त्याचा हा उत्तम नमुना बघा, विश्वास बसत नसेल तर बघा, पूर्ण झाडाचा कलर बघा आणि पूर्ण पूर्णत्र हा. सो बेसिकली माझा एकच सर्वांना गावातल्या किंवा पंचकृषीतल्या मान्यवरांना, जे आपले पुढारी असतील त्यांना एकच नम्र विनंती आहे, आपली एकच जिद्द असू द्या, जो वाढवण बंदर आपल्याकडे बनतोय त्याला आपण मोठ्या संख्येने विरोध करूया.